नमस्कार मित्रांनो, मी गोपीचंद कोळी आपलं सर्वांचं सर स्वागत करतो. राज्य पुरस्कृत एकात्मिक सोयाबीन व इतर तेलबिया उत्पादकता वाढ व मूल्य साखळी विकास योजनेअंतर्गत महाडीबीटी पोर्टलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप अनुदानासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आले होते. त्या संदर्भातच आज सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वाचा अपडेट आलेला आहे. त्याबद्दलचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पुढे घेतोय. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अधिकृत संकेतस्थळावर या ठिकाणी पाहू शकता, बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंपासाठी अर्ज करण्यासाठी आता मुदतवाढ देण्यात आलेला आहे की सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये या योजनेअंतर्गत चालू हंगामामध्ये जे काही बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप आहे याचा पुरवठा करण्याकरिता लाभार्थ्यांची निवड जी आहे महाडीबीटी पोर्टलच्या माध्यमातून केलं जाणार आहे. इच्छुक शेतकऱ्यांनी महाडीबीटी या पोर्टलवरती चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करण्याची आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, ही योजना कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया आधारित जे पीक पद्धती आहेत त्यांना चालना देण्यासाठी शेतकऱ्यांचा उत्पादन वाढ तीन वर्षाच्या कालावधीमध्ये राबवल्या जाणाऱ्या या योजनेअंतर्गत हे बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंपाला अनुदान देण्यास शासनाने सुरुवात केलेली आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना Mahadbt dot Maharashtra dot G O V dot in या ठिकाणी जाऊन फार्मर लॉग इनच्या अंतर्गत जास्तीत जास्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याचे आवाहन शासनाच्या कृषी विभागांतर्गत करण्यात आलेलं आहे. आता नेमकं अर्ज करण्याची कारवाई कशी आहे पहा. हे अर्ज करण्यासाठी तुम्हाला जर जमत नसेल तर गावातील आपले सरकार सेवा केंद्र या ठिकाणी जाऊन बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंपासाठी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. जर अर्ज करण्याची अर्ज स्वतः तुम्ही मोबाईलच्या माध्यमातून करत असाल तर हे स्टेप वापरा. अर्ज करण्यासाठी प्रथमतः तुम्हाला Mahadbt dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ना या ठिकाणी आधार कार्ड नाहीतर तुम्ही बनवलेला युजर नेम पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करावा लागेल. अर्ज करा या बाबीवर क्लिक करावं लागेल. त्यानंतर कृषी यांत्रिकीकरण जो काही महत्त्वाचा टॅब आहे त्यावर क्लिक करा. त्यानंतर ना मुख्य घटक या बाबीवर क्लिक करा. त्यामधील जो तपशील आहे तपशील पहा. तपशीलवर क्लिक केल्यानंतर ना मनुष्यचलित अवजारे हा घटक मुख्य घटक निवडा. पुढे जाऊन यंत्र अवजारे व उपकरणे व पीक संरक्षण अवजारे हा पर्याय घ्या. यामध्ये बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप, कापूस किंवा सोयाबीन हे बाब निवडा आणि जतन या ऑप्शनवर क्लिक करा. बाहेर येऊन पुन्हा अर्ज सादर करा या ऑप्शनवर क्लिक करून योग्य ते शासनाच्या नियमाप्रमाणे असलेलं पेमेंट करा. तुमचा हा अर्ज सबमिट होऊन जाईल. एक गोष्ट लक्षात घ्या, हा जर तुम्हाला प्रोसिजर करता येत नसेल तर सरळ सरळ आपल्या सरकार सेवा केंद्र या ठिकाणी जाऊन तुम्ही हा ऑनलाईन अर्ज करू शकता आणि योजनेचा लाभ घेऊ शकता. तर शेतकरी बांधवांना पण नक्की सांगा योजनेचा लाभ घेण्यासाठी आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.